चायला आज माझा राजवाडा खाली खाली दिसत आहे, तोपर्यंत आराम करतो. प्रधानजी.
महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम असो.
ठीक आहे. आज माझं सिंहासन अगदी खाली खाली वाटत आहे.
महाराज, आपलं छत्र कुठे आहे? थांबा, बघतोच मी. शिपाई.
महाराजांच्या गोटी गोटी प्रणाम.
ठीक आहे.
शिपाई, आपलं छत्र आणा.
आणतोच मी.
प्रधानजी, हा शिपाई कोटी कोटी बोलतोय की गोटी गोटी बोलतोय? प्रधानजी, काय बघताय?
हा महाराज. नाही महाराज, तर त्यालाच माहिती.
महाराजांनी गोटी गोटी प्रणाम.
ठीक आहे.
महाराज, कसं वाटते आपलं आता सिंहासन?
अरे हो काय आलं राणीच्या?
आंब्रेला भेटला नाही म्हणून छत्री आणली महाराज.
ओके.
महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
ठीक आहे.
महाराज, आपल्या राज्यावरती संकट आले, संकट आले, संकट आले, आले संकट, आले संकट, आले संकट.
अरे कसला आलाय, कसला आलाय, कसला आलाय?
चला घरात, चला घरात, चला घरात.
अरे थांब रांडीच्या.
आलो परत, आलो परत, आलो परत. अरे तो गेला राणीचा.
माहिती आहे का?
बा जाऊ दे, चला घरात होता, चला.
अरे रांडीच्या, बघ पैसे तर काठी पैसेच काय?
प्रधानजी, चला ना घरात. अहो तू आलाय, चला ना.
थांबा महाराज, येऊ दे त्याला, बघूया कोण आहे तो.
प्रधानजी चला ना हो.
अरे थांब रांडीच्या.
हो प्रधानजी. प्रधानजी चला ना हो.
ओ थांबा हो, हो येऊ दे त्याला.
हो प्रधानजी चला ना.
ओ थांबा.
बा जाऊ दे, आला पण. प्रधानजी चला, आता तरी चला प्रधानजी.
ये राजा, कर दोन हात.
प्रधानजी ठीक आहे, चल कर दोन हात.
ये.
चायला बा जाऊ दे, माझं शस्त्र कुठं आहे?
शिपाई.
महाराज, हे घ्या, हे घ्या, आपलं शस्त्र घ्या.
राणीचं काय आलं सर?
महाराज, आपलं ब्रह्मशस्त्र आहे.
ठीक आहे, चल चल.
चला, मी येतो.
चायला डाकूला तर मी मारली, पण हे दोघ जण गेले तरी कुठे? प्रधानजी.
महाराज, महाराज, कोटी कोटी प्रणाम.
ठीक आहे. प्रधानजी गेला होतात कुठे?
महाराज, त्या डाकूला पाहून माझी ईदभर फाटली, ती शिवून आता आलोय.
ठीक आहे.
ओके महाराज.
प्रधानजी, आज राजवाड्यात आनंदाचा दिवस आहे, एक नाच गाणं तर झालंच पाहिजे.
ओके महाराज.
अरे हा राहण्याचा करतो तरी काय?
हा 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 थांबा, नक्कीला बोलवतो मी.
ठीक आहे, बोलून घ्या.
शिपाई.
महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
ठीक आहे.
काय झालं, काय झालं, काय झालं?
नर्तकी ना, नर्तकी ना, नर्तकी ना.
आणतो आणतो आणतो. या या, तुम्ही या, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या.
अरे आल्याव आल्याव आल्याव.
तू हो इकडे राहायच्या. ताईला हा प्रधानजी गेला तरी कुठं? प्रधानजी, ओ प्रधानजी, अरे राड्या तिकडे करतोस तरी काय?
ओ महाराज, ओ महाराज, अहो मी बाटलीतला गंगाराम आहे, मी कुठे पण जातो.
महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
ठीक आहे.
महाराज, ह्या बघा, मी आणल्यात नर्तकी.
अरे वा, कुठले आले असे नर्तकी?
महाराज, मी इंद्र दरबारातून आणलेत बघा.
काय बोलतो?
अरे वा.
वा, चला होऊन जाऊ दे काय झालं.
इंद्राच्या आदेशाला मी नाचते, इंद्राच्या आदेशाला मी नाचते, हो इंद्र दरबार
वा, शाबास, देवराजा, चल ना.
हो इंद्र दरबार मजला मज वाटते. इंद्राच्या आदेशाला मी नाचते, इंद्राच्या आदेशाला मी नाचते.